येत्या पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. सूर्याचं मकर संक्रमण हे विशिष्ट होत असल्याने संक्रांतीचं वाहन घोडा आहे आणि याचबरोबर उपवाहन सिंह आहे. या संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे, हातामध्ये भाला घेतलेला आहे, तिने हळदीचा टिळा लावलेला आहे आणि वयाने ती वृद्ध असून वासाकरिता तिने दुर्वा हातात घेतलेल्या आहे. याशिवाय ती चित्रांना चित्राने भक्षण करीत आहे आणि जातीने ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोनं धारण केलेलं आहे आणि वार नाव घोरा आहे आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहे आणि ती उत्तरेकडून येत असून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. ही झाली थोडक्यात मकर संक्रांतीचा मुहूर्त, ती कशी येत आहे, तिचं वाहन काय आहे याची माहिती. आता आपण जाणून घेऊयात की मकर संक्रांतीच्या दिवशी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत, ज्या गोष्टी केल्यामुळे तुमच्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, अशा गोष्टी तुम्हाला आज मी सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही शुभ कार्याची तिथी असेल किंवा शुभ कार्य असेल तर अशा वेळी आपण दानधर्माला विशेष असं महत्त्व देतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्माने आपल्याला हे शिकवलं आहे की जी कोणती शुभ तिथी आहे, शुभ दिवस आहे, या दिवशी सर्वप्रथम दानाला खूप विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामुळे संक्रांतीचा दिवससुद्धा खूप विशेष आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या दिवशीसुद्धा तुम्ही जर दानधर्म केला तर तुमच्याकडे असलेल्या गोष्टींमध्ये नेहमी वाढ होत राहील, तुमच्या घरामध्ये बरकत राहील आणि तुम्ही केलेल्या पुण्याचा साठा नेहमी वाढत राहील. संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय होताच तुम्हाला सकाळी आंघोळ वगैरे उरकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. या अर्घ्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ किंवा का काळे तीळ मिक्स करू शकता आणि त्याचं त्या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. शक्य असेल तर एखाद्या पवित्र नदीमध्ये तुम्ही स्नान करायला जाऊ शकता. परंतु तुमच्याकडे जर नदी नसेल किंवा जवळच्या नदीवर जाऊन आंघोळ करणं शक्य नसेल तर घरातल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगा गंगेचं पाणी म्हणजेच जे गंगाजल मिळतं, हे गंगाजलास या पाण्याचे दोन ते तीन थेंब मिसळून मग तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर घरातल्या सर्व देवांची पूजा करायची आहे. सूर्यदेवाला या दिवशी विशेष असं स्थान दिलेलं आहे, त्यामुळे सूर्यदेवाची उपासना, आराधना, नमस्कार नक्की करा. यानंतर तुम्हाला गायत्री मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे आणि हा जप तुम्हाला कमीत कमी एकशे आठ वेळा करायचा आहे. यानंतर देवापुढे तिळगुळ ठेवून तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतर आपल्या घरातल्या मुलाबाळांना, आपल्या आई-वडिलांना, तुम्हाला तिळगुळ द्यायचे आहेत, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांचे शुभाशीर्वाद घ्यायचे आहेत. या दिवशी तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या, तिळाचे जे काही पदार्थ असतील ते खाणं याला खूप विशेष महत्त्व आहे. याशिवाय तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटल्यानंतर खरी संक्रांत साजरी केली जाते. याबरोबर तुम्ही सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा सुद्धा द्यायच्या आहेत. तिळाची तीळ घालून तुम्ही बाजरीची भाकरी केलीत किंवा तीळ घालून भोगीची भाजी केली तरी सुद्धा चालेल. आता विभागानुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. आमच्याकडे भोगीची भाजी ही दुसऱ्या दिवशी संक्रांतीला खाण्यासाठी सवाष्ण स्त्रीसाठी विशेष करून थोडीफार ठेवली जाते आणि ही शिळी भाजी संक्रांतीला तिने खावी असं म्हटलं जातं. आता तुमच्याकडे नेमकी अशी पद्धत आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. याशिवाय या दिवशी सुगड पूजासुद्धा केली जाते. हळदी कुंकूचा समारंभ मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. सवाष्ण स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ किंवा तिळगुळाचे लाडू देऊन याशिवाय वाण देऊन एकमेकींना संक्रांतीच्या शुभेच्छा देतात. म्हणूनच या दिवशी तिळाला विशेष असं महत्त्व आहे, कारण हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात आणि तीळ हे गरम असल्यामुळे शरीरामध्ये उष्णता तयार करतात. शिवाय बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी यासुद्धा गोष्टी खाल्ल्या जातात. याचबरोबर वांग, पावटा, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा सुद्धा वापर केला जातो. या दिवशी या तिळाचा वापर करण्याचा दुसरा अर्थ असा होतो तो म्हणजे स्नेह आणि मैत्री. या स्नेह गुणाची मिश्रण म्हणजेच स्नेहाची गोडी वाढावी आणि त्यासाठी या तीळ आणि गुळाची देवाणघेवाण करतात. स्नेह वाढवण्यासाठी, नवीन स्नेहबंध जोडण्यासाठी किंवा जुने असलेले संबंध समृद्ध करण्यासाठी किंवा तुटलेले संबंध पूर्ववत करण्यासाठी हा तिळगुळाचा विशेष असा घाट घातला जातो. याशिवाय एखादी नवविवाहित वधू जर असेल तर हळदी कुंकू तिच्या विवाहानंतर प्रथम वर्षी संक्रांतीला करण्याची प्रथासुद्धा असते. त्यामुळे तिला या दिवशी साडी, काळी साडी भेट देतात. हलव्याचे दागिने त्या मुलीला आणि जावयाला आवर्जून मान सन्मान म्हणून घालायला देतात. लहान मुलं जर असतील तर त्यांचंसुद्धा संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालून त्यांचं बोरन्हाणसुद्धा केलं जातं. त्यामुळे ह्या संक्रांतीला विशेष असं महत्त्व आहे. यानंतर आपण पुढील भागामध्ये संक्रांतीचा दुसरा दिवस जो असतो, ज्याला किंक्रांत किंवा करदिन म्हणतात, या दिवशी नेमकं काय करायचं आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती पाहणार आहोत. आणि म्हणूनच आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, त्यामुळे मी टाकलेल्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता आपण बघूया की संक्रांतीच्या दिवसात काय करू नये.
मकर संक्रांतीला दान धर्म तर करायचा आहे हे मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, परंतु तुमच्या दारामध्ये या दिवशी जर कोणी आलं तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊन देऊ नका. या दिवशी जो कोणी आपल्या दारात समोर येईल त्याला काहीतरी दान नक्की करा. याशिवाय या दिवशी झाडं अजिबात तोडू नये. हा सण निसर्गासोबत साजरा करण्याचा सण आहे आणि त्यामुळे या दिवसाची या दिवसात कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कत्तल करू नये. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि म्हणूनच शेतकरी हा दिवस अगदी मोठ्या थाटामाटाने साजरा करतात. याचबरोबर या दिवशी तुम्हाला कांदा आणि लसूण सुद्धा वर्ज्य करायचा आहे. आपल्या जेवणामध्ये कांदा आणि लसूण याचा वापर करायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व पदार्थ खाणं टाळायचं आहे. याशिवाय असं म्हणतात की तामसी अन्न खाल्ल्यामुळे माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो आणि म्हणूनच या दिवशी कोणतेही वाईट अपशब्द निघू नये किंवा आपण हे वाईट शब्द बोलू नये यासाठी कांदा आणि लसूण खाता खाणं वर्ज्य मानलं गेलेलं आहे. याशिवाय असं म्हटलं जातं की या दिवशी गाईची म्हशीची धारसुद्धा काढू नये किंवा दूध काढू नये. या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर गर्भवती गुरांचं दूध अजिबात काढू नका. हे दूध काढणं वर्ज्य मानलं गेलेलं आहे. दूध देणाऱ्या गर्भवती दु गुरांचा दूध काढणं किंवा पिणं या दिवशी तुम्हाला टाळायचं आहे. मकर संक्रांतीच्या काळात तुम्ही तांदूळ, मूग डाळ किंवा गूळ, तांब्याचा कलर असलेले किंवा सोनं, लोकरीचे कपडे इत्यादी वस्तू दान केल्या तर सूर्याची अनुकूलता आणि इतरांचा पितरांचा सुद्धा आशीर्वाद आणि भगवान लक्ष्मी आणि नारायणाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. जेव्हा सूर्य तुमच्या कुंडलीमध्ये मजबूत होतो त्यावेळी तुमची सगळी कामे मार्गी लागायला आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळायला अतिशय मदत होते. त्यामुळे सूर्याची अनुकूलता तुम्हाला जर प्राप्त करायची असेल तर पिवळ्या वस्तूंचं किंवा सोनेरी वस्तूंचं दान नक्की करा. यासोबतच असं मानलं जातं की या योगामध्ये ज्या वस्तू तुम्ही दान करता त्यामुळे सुद्धा तुमच्या पितरांना तृप्ती मिळते आणि जन्मपत्रिकेमध्ये जर एखादा नकारात्मक प्रभाव असेल किंवा एखादा दोष असेल तो सुद्धा यामुळे दूर होतो आणि आपल्या संपत्तीमध्ये आणि समृद्धीमध्ये वाढ होते. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.